नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पार्किंगवर मालमत्ता कर म्हणजे इंग्रजांपेक्षा जाचक लगान वसुली. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला महापालिका आयुक्तांना इशारा. महापालिका हद्दीत घरे, इमारती, सदनिकांतील पार्किंगसाठी वापरात असलेल्या जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय प्रशासकीय महासभेत घेण्यात आलाय. हा निर्णय म्हणजे नागरिकांवर अत्याचार आहे. इंग्रज राजवटींपेक्षा जाचक लगान वसूल करण्याचा प्रशासनाचा डाव दिसतोय, तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीये. हा निर्णय तातडीनं मागे घ्या, अन्यथा काँग्रेस थेट रस्त्यावर उतरून याला विरोध करेल, असा इशारा सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना आज दिलाय. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त श्री गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्या समोर महापालिकेच्या निर्णयाचा पंचनामा केलाय. प्रशासकीय काळात विकासाला गती देण्याची अपेक्षा असताना लोकांच्या डोक्यावर नवे कर लादण्याची भूमिका कशासाठी घेतली जातीये, असा सवाल त्यांनी केलाय. पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले की सध्या महापालिका बाह्य एजन्सीद्वारा मालमत्ता सर्वेक्षण करत आहे, त्यामुळे महापालिका उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याचं स्वागत आहे. त्यात पार्किंग जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय कशासाठी घेत आहे? जनतेचा किसा आधीच फाटलेला आहे, तो पुन्हा ओरबडण्याचं कारस्थान रचू नका. पार्किंग स्वतःच्या जागेत करून नागरिकांनी वाहतूक नियमनाच्या दृष्टीने महापालिकेला मदत केली आहे. मालमत्ता कर आकारण्याऐवजी त्यांना उलट मालमत्ता करात पाच ते दहा टक्के कर सवलत देऊन प्रोत्साहन दिलं पाहिजे. या उलट आपली भूमिका दिसतेय. हा अन्यायकारक ठराव तातडीनं रद्द करा, अन्यथा सांगलीकरांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल. यावेळी अजय देशमुख, प्रशांत देशमुख, रवींद्र वळवरे, प्राध्यापक एन डी बिरनाळे, सुनील मोहिते, आनंदा लिगाडे, समाधान कांबळे, दिनेश थोरात, रोहन औडनकर, सौरभ चव्हाण, योगेश आपटे, अक्षय जाधव, शुभम मांडवकर, हुसेन इनामदार, प्रकाश गावडे, अनिता औडनकर व वनिता पटेल उपस्थित होते.